या तयार केलेल्या खताचा वापर जर तुम्ही जास्वंदच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या जास्वंदच्या झाडावरती भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी या झाडाची चांगली वाढ होणे आवश्यक असते. तर त्यासाठी महिन्यातून एकदा कोणत्याही एखाद्या नायट्रोजनयुक्त खताचा वापर करणे हे आवश्यक असते. तर त्यासाठी आज आपण सगळ्यात आधी या गांडूळ खताचा वापर हा जास्वंदच्या झाडासाठी करणार आहोत, कारण गांडूळ खतामध्ये हे नायट्रोजन हे जास्त प्रमाणामध्ये असते, त्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होते. झाडावरील फांद्या सुदृढ मजबूत होण्यासाठी या खताचा खूप चांगला असा फायदा होतो. झाडावरील फांद्या जेवढ्या मजबूत असतात तेवढ्याच कळ्या देखील ह्या जास्त प्रमाणामध्ये ह्या लागतात. आता जास्वंदच्या झाडाला देण्यासाठी आज मी डाळ आणि तांदूळ धुतलेल्या पाण्याचा देखील हा वापर करणार आहे. घरामध्ये आपण जेव्हा डाळ आणि तांदूळ धुतो तेव्हा जे पाणी निघते ते फेकून देतो, तर ते पाणी फेकून न देता त्याचा वापर तुम्ही जर झाडांना खत म्हणून केला तर झाडांना खूप चांगला असा फायदा होतो, कारण याच्यामध्ये अशी खूप सारी सूक्ष्म पोषक तत्वे आहेत ज्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतात, झाडावरील फांद्या मजबूत होतात, झाडाची जी पाने आहेत त्यांचा आकार मोठा होऊन पाने हिरवीगार तजेलदार होण्यासाठी या पाण्याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. आपल्या झाडाची पाने ही जेवढी निरोगी असतात, हिरवीगार असतात तेवढेच आपले झाड देखील हे चांगले वाढते. तर आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून द्यायची आहे, ती वस्तू कोणती हे आपण पुढे पाहणार आहोतच. बऱ्याच वेळा आपण पाहतो या जास्वंदच्या झाडावरती भरपूर अशा ह्या कळ्या लागतात, मात्र त्या उमलण्याआधीच ह्या पिवळ्या होऊन ही गळायला सुरुवात होत असते. याची अनेक कारणे आहेत, पण त्यातील एक म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये जे दुपारचे कडक ऊन असते ते जर झाडाला मिळाले तर झाड हे स्ट्रेसमध्ये जाते आणि त्यामुळे देखील आपल्या झाडावरच्या ज्या कळ्या आहेत त्या उमलण्याआधीच ह्या गळायला सुरुवात होत असते. त्यामुळे दुपारचे जे कडक ऊन आहे त्यापासून या झाडाचे हे थोडे संरक्षण करावे. त्यानंतर आपण झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी ही खते देत राहतो, मात्र खते देताना देखील हे झाडाच्या आकारानुसार हे कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये ही प्रमाणशीर द्यावी तरच आपले झाड हे चांगले वाढेल आणि फुले देखील ही भरपूर लागत राहतील. त्यानंतर झाडावरती ही महिन्यातून एकदा तरी हा नीम तेलचा हा स्प्रे करावा, म्हणजे झाडाला कीड ही लागणार नाही.
जास्वंदच्या झाडाच्या या कुंडीतील माती देखील 15 ते 20 दिवसातून एकदा ही हलवून मोकळी करावी, त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्येच आपली झाडे ही चांगली वाढत राहतात. या झाडाला पाणी देताना देखील हे नेहमी कुंडीतील माती हे चेक करूनच द्यावे, म्हणजे कुंडीतील माती वरच्या बाजूची ही 1.5 ते 2 इंच एवढी कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यावे. आणि पाणी देताना देखील अगदी शेवटच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचले जाईल इतपत भरपूर असे पाणी द्यायचे आहे. आता आपण डाळ तांदूळ धुतलेल्या पाण्यामध्ये जे अजून एक वस्तू मिक्स करणार होतो ती म्हणजे हे दही आहे. दही हे झाडांसाठी अतिशय उपयुक्त असे आहे, कारण दह्यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक हे जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या मजबूत होतात. पाने हिरवीगार चमकदार होण्यासाठी या दह्याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. मात्र जेव्हा आपण झाडांसाठी याचा वापर करतो तेव्हा मात्र हे दही थोडे आंबट आणि जुने असेच घ्यावे आणि याचा वापर करताना देखील हा प्रमाणशीरच करायचा आहे. म्हणजे आपण हे जे डाळ तांदूळ धुतलेले पाणी हे साधारण 1 लिटर घेतलेले असेल तर त्याच्यामध्ये फक्त 1 चमचा एवढाच या दह्याचा वापर हा करायचा आहे. आता हे पाणी आणि दही हे एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर जेवढे पाणी तयार होईल तेवढे अजून पाणी मिक्स करून नंतरच आपण याचा वापर हा झाडांना खत म्हणून हा करणार आहोत. अशा प्रकारे पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच या खताचा वापर हा झाडांना करायचा आहे. आता आपण हे जे गांडूळ खत घेतलेले होते ते एका झाडासाठी म्हणजे 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीसाठी हे 2 मुठी एवढ्या या गांडूळ खताचा वापर हा आपल्याला करायचा आहे. आणि जे आपण दुसरे खत तयार केलेले आहे ते एक मग हे एका झाडासाठी प्रत्येकी एवढा याचा वापर जर महिन्यातून एकदा तुम्ही या जास्वंदच्या झाडाला केला तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाडावरती अशा प्रकारे भरपूर कळ्या फुले लागण्यासाठी देखील खूप मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.